श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण जर अंथरुणावर पडून देवाचं नाव घेत झोपी गेलो तर आपल्यासोबत काय घडत आहे याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, रात्री झोपण्याआधी देवाचं नाव घेतल्यानं काय होतं हे तुम्ही असंच समजा हलक्यात घेऊ नका. अंथरुणात पडल्यावर देवाचं नामस्मरण करत झोपत असाल तर समजा तुमचं आयुष्य बदलतंय. कधी तुम्ही विचार केलाय का बरं या गोष्टीकडं, समजा का लक्ष दिलंय का की दिवसभर आपण कितीही गोंधळ, चिंता, धावपळ असो, पण जेव्हा आपण अंथरुणात पडतो तेव्हा सगळं शांत होतं. देह थकलेला असतो, मन गोंधळलेलं असतं आणि त्यावेळी जर एखाद्याच्या ओठावर देवाचं नाव असतं तर समजा त्या माणसाच्या आयुष्यात चमत्कार घडायला सुरुवात झाली आहे. हो, नक्कीच. आणि खरंच म्हणा, रोज झोपण्याआधी जर तुम्ही देवाचं नाव घेत झोपत असाल तर ते हलक्यात घ्यायचं नाही बरं, कारण तुम्ही त्या क्षणी केवळ जप करत नाही तर डायरेक्ट देवाशी जोडत आहात. ऊर्जा आपल्या मनात आणि आत्म्यात, शरीरात जागृत होत आहे. झोपण्याआधीचा क्षण का बरं खास असतो? कारण की आपलं अवचेतन मन सर्वात जास्त सक्रिय होतं. झोपण्याच्या पाच मिनिटं पूर्वी आणि उठल्यावरच्या पाच मिनिटात जे विचार आपण त्या क्षणी मनात आणतो ते थेट आपल्या अवचेतनात कोरले जातात आणि तेच विचार आपल्या आयुष्याला दिशा देतात. म्हणून बघा, नक्की झोपताना देवाचं नाव घ्या. म्हणून जे लोक झोपण्याआधी देवाचं नाव घेतात ते देवाच्या ऊर्जेला अवचेतनात साठवतात. यामुळे त्यांचं मन शांत राहतं, भीती, नकारात्मकता, चिंता दूर होते. नामस्मरण म्हणजे फक्त देवाचं नाव म्हणणं नाही, ते म्हणजे देवाच्या उपस्थितीचा अनुभव घेणं. रामकृष्ण, शिव, गणपती, लक्ष्मी, साई, हनुमान, श्री स्वामी समर्थ, हरिओम, कोणतंही नाव म्हणा, पण भावना पवित्र ठेवा. देवाचं नाम हे स्पंदन आहे, कंप आहे, ऊर्जा आहे. प्रत्येक नावात एक विशिष्ट कंपन असतं जे आपल्या मनाच्या लहरी शांत करतं. झोपण्याआधी हे कंपन शरीरात आणि आत्म्यात प्रवेश करतात. झोप खोल लागते आणि मनातील भीती निघून जाते. दुसऱ्या दिवशी उठल्यावर नवा उत्साह येतो आणि देवाशी जोडले पण जाणवतं. तुम्ही म्हणाल हे सगळं अध्यात्म आहे, पण विज्ञानही तेच सांगतं. झोपण्याआधी मंत्र किंवा नाम म्हण म्हणजे मनाचं एक फ्रिक्वेन्सी शांत करणं. जेव्हा तुम्ही ओम नमः शिवाय किंवा जय श्रीराम म्हणता तेव्हा तुमचं ब्रेन अल्फा किंवा बघा एक फ्रिक्वेन्सीमध्ये हीच फ्रिक्वेन्सी ध्यानाच्या वेळी मिळते. याच अवस्थेत मेंदू आत्मिक ऊर्जा शोषून घेतो, झोप चांगली लागते, रक्तदाब संतुलित राहतो आणि नकारात्मक विचारसुद्धा दूर होतात. मनशांती, मन शांत राहतं आणि काळजीसुद्धा कमी होते. नकारात्मकता सुद्धा नाहीशी होते, नकारात्मक शक्ती जवळ येत नाहीत. झोप गुणकारी होतं. बघा, खोल झोप लागते, मन ताजेतवानं होतं, सकारात्मक ऊर्जा वाढते. सकाळी उठल्यावर चांगला मूड आणि प्रेरणा. आपण जेव्हा सकाळी उठतो तेव्हा आध्यात्मिक प्रगती हळूहळू आत्मा जागृत होतो, देवाची अनुभूती मिळते. अशा प्रकारे बघा धनलक्ष्मीचा ओघ. जिथे देवाचं स्मरण असतं तिथं दारिद्र्य कधीच राहत नाही आणि तिथे लक्ष्मी माता कायमस्वरूपीचा वास्तव्य करते. जे तुमचं मन आपोआप आठवतं. बघा, आपल्याला कधी कधी एखादा क्षण असतो की तो काही न विचार करता आठवतो. ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे त्याचं नाव घ्या. संकटापासून मुक्ती हवी असेल तर हनुमानाचं नामस्मरण, धनलाभासाठी लक्ष्मीचं नामस्मरण, आरोग्यासाठी दत्तगुरूचं नामस्मरण, मनशांतीसाठी साईनाम आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी शिवनाम. झोपण्याआधी हातपाय स्वच्छ धुवून घ्या, बसा आणि त्यानंतर एक मिनिट शांत बसायचं बघा आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. तुमच्या मनातला सारा गोंधळ देवाच्या चरणी अर्पण करायचा. मग शांतपणे देवाचं नाव घ्या, राम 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 किंवा ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ, साईनाम. नाव घेताना स्वतःला देवाजवळ जात असल्याची कल्पना करा. जसं मन हळूहळू शांत होतंय तसं झोप स्वतःहून लागेल. देवाचं नामस्मरण हे अवचेतन संवादाचं साधन आहे. तुम्ही देवाशी संवाद साधत असता तेव्हा देव तुमचं जीवन आपल्या हातात घेतो. बघा, कधी कधी आ काही संकट टळतात, काही अडचणी सहज सुटतात, काही लोकांचा स्वभाव बदलतो. हे सगळा योगायोग नसतो, ते देवाचं नामकार्य करत असतं असं म्हणतात. ज्याच्या ओठावर झोपताना देवाचं नाव असतं त्याचं रक्षण स्वतः देव करतो. अनेक लोकांचा अनुभव, मला झोपण्याआधी साईबाबाचं नाम घेतल्याशिवाय झोप लागत नाही आणि खरंच त्यांचं आयुष्य शांत असतं. म्हणजे किती भाग्यवान आहेत म्हणावं लागेल की ते समजा रामनाम घेतल्यावर सगळं हलकं वाटतं. अगदी संकटात असलेले लोकही म्हणतात मी देवाचं नाव घेतो आणि दुसऱ्या दिवशी उपाय सापडतो. हे चमत्कार नाहीत, हे नामाच परिणाम आहेत. राम या नावात र म्हणजे अग्नी आणि म म्हणजे शांती, म्हणजे नकारात्मकता जळते आणि मन शांत होतं. ओम नमः शिवाय यात पाच अक्षर पंचमहाभूतांचं प्रतिनिधित्व करतात. ते आपल्या शरीरातील पाच तत्वांना संतुलित करतात. जय साई साईराम यात भक्ती आणि विश्वासाचं अद्वितीय स्पंदन आहे.
झोपण्याआधी हे म्हटल्यावर आपण पूर्णच सुरक्षित जाणवतो. झोपताना शरीर विश्रांती घेतं, मन पण आत्मा प्रवास करतो. जर तो प्रवास नामस्मरणाच्या ऊर्जेने सुरू झाला तर आत्मा उच्च स्तरावर जातो, देवाशी एकरूप होतो. यामुळे तुमचं आत्मिक क्षेत्र स्वच्छ राहतं, वाईट स्वप्न येत नाहीत आणि मन नेहमी प्रसन्न राहतं. जर तुम्हाला वाटत असेल की काहीच बदलत नाही तर लक्षात ठेवा, देवाचं नाम क्षणात परिणाम दाखवत नाही. कालचाच व्हिडिओ आहे बघा, कर्म फिरून आपल्याकडंच येतं बरं, तो तुम्ही व्हिडिओ नक्कीच पहा. पण तो परिणाम हळूहळू खोलवर घडत असतो. तुमचं मन शांत होतं, स्वभाव मृदू होतो, संकट कमी भासतात आणि एक दिवस तुम्ही म्हणाल, खरंच हे नामस्मरण माझ्या आयुष्याचं परिवर्तन ठरलं. म्हणूनच तुम्हाला सांगेल, आजपासून आत्तापासून एक मिनिटांनी सुरुवात करा. स्वतःला झोपण्याआधी चिंता, मोबाईल, विचार सगळं बाजूला ठेवा आणि फक्त देवाचं नाव घ्या. हे नाव म्हणजेच तुमचं संरक्षण कवच आहे. जसं लहानपणी आई अंगाई गीत गात आपल्याला झोपी घालते, तसं आता देवाचं नाम हे तुमचं अंगाई गीत बनवा. एक दिवस येईल जेव्हा तुम्ही जाणाल की देव कधी दूर नव्हता, तो तर तुमच्यातच होता, तुमच्या ओठांवर, तुमच्या श्वासात, तुमच्या झोपेत. जर तुम्ही रोज झोपण्याआधी देवाचं नाम घेत असाल तर समजा तुम्ही देवाच्या कृपेच्या छत्रछायेत आहात. कारण हे साधंसुधं नाही बरं, कारण अशा भक्तांचं रक्षण स्वतः देवच करतात. आणि मी तुम्हाला एवढंच एक सांगते, माझी एक चार वर्षाचीच मुलगी आहे, अगदी दररोज झोपताना श्री स्वामी समर्थ, तुमच्या आशीर्वादानं आजचा दिवस छान गेला, गुड नाईट स्वामी हा शब्द म्हटल्याशिवाय ती कधीच झोपत नाही. अगदी शाळेत जाताना सुद्धा म्हणती, स्वामी मी शाळेत चालले, चला माझ्यासोबत. इतकं म्हणजे तिचा स्वामींवरती इतका विश्वास आणि श्रद्धा आहे. कधी कधी तर मला पण म्हणत असते की आई घाबरायचं नाही, स्वामी आपल्यासोबत आहेत. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण नामस्मरण, झोपताना देवाचं नाव घेणं आपल्यासाठी किती उत्तम आहे याबद्दल जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.